शिकायची काय गरज आहे, तू शिक्षण शिकू नको, नसलं तर पण चालेल. पण मनात ओढ होती की आपल्याला शिक्षण घ्यायचं आहे. मग तसंच पुढं शिक्षण चालू राहिलं. 2009ला त्यांना हार्टचा प्रॉब्लेम आला. त्यामध्ये त्यांना सांगण्यात आले की 3 ब्लॉकेज आहेत. तेव्हा पण म्हणले की पतीकडे लक्ष दे, तू म्हणजे शिक्षण थांबव. पण त्यांनी म्हणले नाही आहे, ती माझं सगळं करून शिकत आहे ना, तर तिला शिक्षण चालू राहू दे. मग असंच करता करता शिक्षण झालं. आणि आमच्या दोघांचं स्वप्न असायचं, ते मला सारखं म्हणायचे, एक मुलगा एक मुलगी असल्यामुळे आपल्या मुलाला डॉक्टर करायचं, आपल्या मुलाला MBBS करायचं आहे. आणि त्यांना शेताची आवड खूप. एक विषय सांगायचं म्हणलं की ते प्राध्यापक, पेशाने प्राध्यापक होते, पण सगळं जीव त्यांचं शेतात असायचं. दिवसभर शेतात काम करायचं, संध्याकाळ झाली की नाईट कॉलेजला ते जायचे. आणि एक दिवस असंच करता करता 2020 आलं. 20मध्ये माझ्या वडिलांना अचानकच कळलं की त्यांना कॅन्सर झाला आहे आणि 4th स्टेजला आहेत. आणि ते डॉक्टरनी सांगितले की 18 महिने जातील, पण 18 महिने म्हणजे 1.5 वर्ष, पण त्यांनी 1.5 महिने सुद्धा राहिले नाहीत. बैठकीत बसल्याने अचानकच फोन आला एक की आपा गेलेले आहेत. त्यातून गेलं, सावरलं, समर्थांनी धीर दिला. 2021 आलं. 2/21 एप्रिल, 27 एप्रिल, त्याच्या आधी 26 तारखेला मला कळलं, भावाने सांगितलं की घसा दुखतोय माझा. जो मोठा भाऊ मला वडिला समान होता, घसा दुखतोय म्हणून सांगितलं. आणि सहज डॉक्टरांनी चेक केलं तर त्यांना कोरोना म्हणून सांगितलं. 22 जे आहे ते टक्केवारी तेवढी सांगितलं. बघितलं ऑक्सिजन लेवल त्यांचं खाली होत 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 भावानी पण 27 एप्रिलला भावाचं पण अंत झाला. खूप म्हणजे एक घटना अशा घडल्या म्हणजे कसं सावरायचं कळीना. मुलाचं नीटचा अभ्यास चालू होता त्यामध्ये त्याचा, आणि असेच दिवस चालले. पती माझे सावरत होते मला, कारण वडिलाचं दुःख इकडं भावाचं दुःख सांभाळायचं खूप अवघड होतं. मग मी तसंच जात होते. मग शेताचं काम चालू होतं. मग त्याला मला रोज येऊन ह्यांनी एकच सांगणार, आपल्या मुलाला MBBS करायचं, तू लक्ष दे मुलांकडे. आणि ते सतत सांगायचे. असं शेतात आपलं विहीर खांदाचं काम चाललं होतं. आणि आता हे झालं की मी विजापूरला एक छोटीशी JCB सांगितलेलं आहे, पुढच्या वर्षी आपल्याला हे विहिरीत उतरून एवढं विहीर करून घ्यायचं आहे बरं का, आणि शेतात हे लावायचं आहे बरं का. मला सतत हे सांगत राहायचे त्यांनी. मला समजायचंच नाही हे मला का सांगतात. बरं ठीक आहे मामा करू. म्हणजे आत्याच्या मुलाला आमच्या कर्नाटकमध्ये मामा म्हणतात. मी त्यांना कधी नावाने अहो हो हा शब्द माझ्याकडे कधीच नव्हता. मामा म्हणलं की ते लगे ओच म्हणायचे. मग ते मला असं सांगायचे, सगळं प्रत्येक गोष्ट सांगायचे. आणि सांगताना एकच म्हणायचे, आपल्या मुलाला MBBS करायचं आहे, तू मुलाकडे अभ्यासाकडे लक्ष दे, आणि शेतात मी हे लावणार आहे ते करणार आहे, शेतीचीच गोष्ट त्यांनी. मग हे असंच दिवस गेलं. 2 जुलै 2021 मधल्या जुलैचे 2 तारीख, त्या दिवशी ह्यांनी शेताकडं आले. मला म्हणले की उद्या 3 तारीख आहे, शेतात लागवड करायची आहे आणि 4 तारखेला मुलीचा वाढदिवस आहे आणि आपल्याला आता सगळं जायचं आहे आणि काय असेल ते खरेदी करून घे, मला उद्या काही वेळ मिळणार नाही. आणि योगायोगाने सगळं गेलं. मुलीला वाढदिवसाला 1 किंवा 2 ड्रेस घेतो, पण त्यांनी त्या दिवशी 7 ड्रेस घेतले. मी म्हणले एवढं काय गरज आहे, नाही राहू दे ग, असू दे म्हणल्यावर मग मी ठीक आहे म्हणलं, घेतलंय तर जाऊ दे म्हणले, मुलगी पण खुश मी पण खुश. आणि सगळं त्या दिवशी सगळं मार्केट केलं. आणि येताना त्यांनी विशेष मुलीला जे जे आवडतंय खायला ते सगळं घेतलं आणि मुलगी एकच, मग मी 16वा वाढदिवस म्हणजे मुलीचं जोरात करायचं असतंय, मुलीचं एक लागलेलं, कारण कोरोनाच्या कालावधीमध्ये असल्यामुळे एक वाढदिवस तिचा हुकला होता. मग ठीक आहे म्हणलं. मग त्या दिवशी येताना सगळं खायला आणलं आणि त्या दिवशी दुपारी बसून छान जेवण केलं, सगळं मुलीला दिलं. परत त्यांचं तेच रेटा, आपल्या मुलाला असं करायचं आहे बरं का, आणि शेतात मला असं असं लावायचं आहे बरं का. मी म्हणणार, मामा किती शेत शेत करता, अगं तुला काय माहिती आहे शेत म्हणजे, शेत पेरलं तर हे नोकरीसुद्धा ऐकायची नाही. आणि मी नोकरीला राजीनामा देणार. आणि ह्याने एका कॉलेजमधल्या एका सरांचा किस्सा मला सांगायचे, बघ म्हणणार ते पवार सरांचा मुलाचा नंबर IITला लागलाय, ते आता कॉलर टाईट करून जातात. मी त्यांना एकच म्हणणार, मामा तुमची पण कॉलर टाईट होणार आहे बरं का, थोडं धीर धरा, आपला मुलगा पण हुशार आहे, काय टॉपर आहे, तो पण होईल, थोडं धीर धरा, तुम्ही पण कॉलर टाईट करून जाचाल. त्यांनी कसं म्हणतात ना की माझ्या मुलाचा IITला नंबर लागलाय, मला आता सर्व्हिस करायची गरज नाहीये, तसं तुम्हीही म्हणसाल की माझ्या मुलाचा MBBSला नंबर लागेल, मला बी सर्व्हिस करायचं नाहीये. मी सारखं पतीला हेच संवाद लागलं की माझ्याशी दोनच त्यांनी संवाद साधला, एक मुलाला करायचंय, शेतात हे पीक पेरायचंय, ते पीक पेरायचंय, तू कर. मी पण शिकत तसंच मग माझा 2012मध्ये एक किस्सा राहिला, PhDला नंबर लागलं. योगायोगाने 2016मध्ये माझी PhD award झाली, 16ला पतीची झाली, 15ला पतीची झाली, 16ला माझी झाली. दोघं मिळून स्टेजवर कॉन्व्होकेशन असं दोघांनी एकदाच अवॉर्ड घेतलं. आणि प्रसंग आला 2003चा, 2 तारखेला सगळं आणलं आम्ही साहित्य. 2003ला उठलं, सर शेताकडे जाणार होते लागवडीला, आणि मी त्यांना डबा बांधायची म्हणून गडबड, एक आवाज आला, ऐकली का गं? ते वॉकिंगवर येऊन बसले होते. मी त्यांनी मला 18 वर्षा संसारमध्ये कधी ग न म्हणणारा माणूस मला गडी कसा हाक मारला बघत होते, तर ते दारासमोर बसून छाती घासत होते. मग मी म्हणलं, मामा या नाही तरी काय झालं मामा, असं का करायला लागलात? तर ते घासत घासत एकदम हातपाय वाकडे झाले. कोरोनाचे दिवस होते, कोणी नव्हतं, मी हाक मारत होते कोणीतरी या या मदतीला म्हणत. 6 वाजता, 6चा प्रसंग, 5:45 किंवा 6चा प्रसंग, शेजारच्याने आलं, त्यांना गाडीत घातलं, मी छातीला त्यांच्या दाबत होते, मामा मामा म्हणून गालावर मारत होते. अश्विनीला घेऊन गेलं, तिथं गणपतीचं मंदिर आहे, बसून फक्त नामस्मरण करत होते, समर्था फक्त मला कुंकवाला सामर्थ्य पुरवा. पाठीवर एक जण येऊन पाठीवर हात दिलं, चल जरा तुला स्वारांनी बोलवलंय. आज जाऊन बघते तर माझ्या पतीच्या तोंडावर चादर ओढलेली होती. मला एकच दिसत होतं आणि मला सारखं एक जण मला म्हणत होतं, तुला रडायचं नाहीये, लढायचं आहे. जेव्हा भाऊ गेले, वडील गेले, एकच सांगायचे, तुला रडायचं नाही, लढायचं आहे, एवढं तू जिद्द ठेव. आणि ते मला सारखं आठवण यायचं त्यांचं बोललेलं वाक्य. ते झालं, विधी झालं, शेतातलं काम पतीला सांगितलं, मला सांगत होते ना की पेरायचंय, मग असं करत ते झालं. आणि मुलाचं नीटला 13 सप्टेंबरला नीटचं पेपर झालं आणि त्याचा MBBSला नंबर लागला. आणि माझा मुलगा आता डॉक्टर म्हणजे शिकत आहे फोर्थ इयरला. आणि एक सांगायचं विशेष म्हणजे जे त्यांनी विजापूरला आणून JCB सोडणार होते ते काम मी आज पूर्ण करून तुमच्या पुढे हे माझं आत्मकथन सांगत आहे.